मस्त छोटीशी कपबशी आणलेली आहे मिस्टरांनी गणपती बाप्पाला चहा पिण्यासाठी, कारण की आमच्या. नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझं स्वयंपाकाची थोडीशी तयारी चालू होती इकडं आणि मला एक गोष्ट आठवली, तुमच्यासोबत शेअर करायची होती ती. तर चला तुम्हाला डायरेक्टली दाखवते आणि मग बोलते. हा मस्त छोटीशी कपबशी आणलेली आहे मिस्टरांनी गणपती बाप्पाला चहा पिण्यासाठी, कारण की आमच्या साहेबांना चहा खूप आवडतो. तर ते गणपती बाप्पासाठी पण घेऊन आले आणि त्याच्यामध्ये मी आज गणपती बाप्पाला असा चहा दिलेला आहे.
मम्मी, गणपती बाप्पा.
आणि हे जे टायगर आहेत ना छोटे छोटे, हे म्हणजे मातीचे आहेत, उचलले पण जातात, असे ठेवलेले आहेत. याला जोडलेले होते ते, यांनी दोन केले त्याला, है ना वीर?
नाही मम्मी, ते ढिल्लं झालं तर मी त्याला असं ओढलं.
आणि आमचे बाप्पा तसं नाही जाऊ नये तिथं, ये इकडे इकडे ये, चल. छान दिसतात आणि काहीतरी नवीन झालेलं आहे आमच्यासाठी आता. चला स्वयंपाक करायचं मला आता.
मम्मी, मी मांडी घालून पण झोपू शकते.
चला वीर नको, चल. हे बघा उतरायची.
आता मी मम्मी बरोबर.
अगं तू लहान आहे का, त्याच्यातून निघणार नाही आहे तू. चला यांचं चालूच. तर चला मला बनवायचे आहेत आता म्हणजे स्वीट कॉर्नची भाजी बनवायची आहे आणि त्याच्यासाठी मी ते स्वीट कॉर्न असे बॉईल करून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये. तर चला रेसिपी शेअर करते तुमच्या. तर इथे भाजीच्या ग्रेव्हीसाठी मी टमाटर आणि 10-15 काजू आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. काजू मी 10-15 मिनिट म्हणजे थोडेसे गरम पाण्यामध्ये सोक करायसाठी ठेवले होते, तर पेस्ट करून घेतले त्याची. आणि इथे कढईमध्ये थोडंसं बटर टाकून घेतलं आणि बटर थोडंसं मेल्ट झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे मोहरी छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे आपला कांदा. तर त्याच्यामध्ये आपण जे ग्रेव्ही म्हणजे पेस्ट तयार केली होती टोमॅटो आणि काजू आणि लसूणची, तर ते याच्यामध्ये ॲड करायचे आणि याच्यामधलं पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला ही पेस्ट जी आहे फिरवून फिरवून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. पूर्ण मसाला जो आहे तो कोरडा होऊन जाते तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
बघू शकता पूर्ण मसाला जो आहे तो कोरडा झालेला आहे एकदम, म्हणजे ते पाणी जे आहे ते पूर्ण संपलेलं आहे त्याच्यातलं. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद आणि मिरची पावडर, गरम मसाला, धनिया पावडर हे टाकून घेतलेलं आहे मी. आणि जे आपण बॉईल केलेले हे होते ना स्वीट कॉर्न, तर त्याच्यातलंच पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आपल्याला छान असं बटर वेगळं होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आपले मसाले मस्त असे भाजून झालेले आहेत आता. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे स्वीट कॉर्न जे बॉईल केलेले आहेत ते. आणि तुमच्या आवडीनुसार म्हणजे जेवढं तुम्हाला पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. तर मीठ मी आधीच स्वीटकॉर्न बॉईल करताना टाकलेलं होतं आणि बटरमध्ये पण मीठ असते, तर त्याच्यामुळे मी आता मीठ टाकणार नाही आहे. आणि म्हणजे तुम्ही पण त्या हिशोबानेच मीठ टाका, कारण की बटरमध्ये ऑलरेडी मीठ असते. तर इथे एक उकडी येईपर्यंत शिजू द्यायचे 5 मिनटं अजून, म्हणजे कमी गॅसवरती शिजून घ्यायची भाजी. आणि बघू शकता किती मस्त भाजी झालेली आहे, खूप छान होते चवीला पण, नक्की करून बघा. तर भाजी करून झाल्यानंतर लगेच कणिक मळून घेतली आणि मला बनवायचे होते उकडीचे मोदक. तर त्याच्यासाठी मी जे सारण लागते ते बनवून घेतलेलं होतं आधीच आणि भात पण झालेला होता माझा बनवून. तर इथे मोदक बनवत होती आणि त्याच्यासाठी मस्त एक अशी चपाती लाटून घेतली मोठ्या साईजची, जेवढ्या मोठ्या साईजची लाटते ते तेवढ्या साईजची. आणि एका वाटीने असे काप कापून घेतले वाटीने, वाटीच्या आकाराचे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते सर्व एकसारखे होतील आणि दिसायला पण सुंदर दिसतील. तर बघू शकता अशा प्रकारे मी असे कापून घेतले त्याच्या पुऱ्या. आणि इकडे मिष्टी मध्ये मध्ये करत होती, तिला अभ्यास करायचा होता आणि ती मला विचारत होती मी काय करू. मग ती म्हटली मम्मी मी इथं आता मोदकची ड्रॉइंग करते. तर तिची जी पेन्सिलची लीड आहे ते तिला समजत नव्हतं कसं करायचं, तर तिचं चालू होतं मध्ये मध्ये इकडे ये तिकडे जा असे करत होती. आणि नंतर ती गेली, तिला करून दिलं आणि माझं काम चालूच होते इथे मस्त. तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या मी आधी करून घेतल्या आणि नंतर मोदक जोडायला घेतले. तर इथे मिष्टीसोबत बोलत तिचं ऐकत काम चालू होतं. लहान मुलांना असं गुंतवून द्यावं लागते. आणि वीर पण खेळत होता, तो हॉलमध्ये बसलेला होता, मिष्टीसोबतच खेळत होता काहीतरी. तर ती जसं मिष्टी जसं करेल तसं तो करते आजकाल, म्हणजे जसं मिष्टी म्हणजे दीदी करेल तेच त्याला करायचं असते आणि जे ती घेईल तेच त्याला घ्यायचं असते, असं चालू असते आमच्याकडे आजकाल.
माझ्या पुऱ्या ज्या आहेत त्या करून झाल्या होत्या आणि इथे मी मोदक असे जोडायला घेतले होते आणि मिष्टी पण आली होती. ती म्हटले मी इथे उभे राहूनच ड्रॉइंग करते, वीर मला करू देत नाही आहे तिकडे. आणि बघा इथे कॅमेरा बघून कशी तिची चालू होते काहीतरी अशी रिॲक्शन देणं. हे बघा. <laughs> आणि हा माझा मस्त असा मोदक रेडी आहे. बघू शकता अशा कड्या पाकड्या दिलेल्या आहेत त्याला अशा. आणि बऱ्यापैकी मोदक अर्धे झालेले होते आणि अर्धे बाकी होते. बराच वेळ लागत होता तरी पण त्याला, कारण की एक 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 अशी पाकडी देत आणि ते हाताला ते कणिक जे आहे ना ते एक सोबत पुऱ्या करून घेतल्यामुळे ना खालच्या ज्या पुऱ्या आहेत त्या थोड्याशा ओल्या झाल्यामुळे थोडंसं मला हे होत होतं. मग मी त्याला असं पीठ लावून जर केलं तर लवकर त्याचे कड्या ज्या आहेत त्या अशा पडत नव्हत्या, असा प्रॉब्लेम येत होता. आणि इथे मिष्टी म्हणत होती मला पण करायचं, मी तिला नको म्हटले तरी तिचं चालूच होतं मला करायचं करायचं. मग मी तिला म्हटलं की चल एक कर तू, तर तिला एक करायला दिला आणि मी सांगत होते तिला असं कर तसं कर, पण तिने आता ती लहान असल्यामुळे तिला कशाला जमणार आहे ते, पण तिने एक केला आणि त्याचं सर्व ते मोडलं आणि नंतर मला दुसरा बनवावं लागला मग, कारण की मी बरोबर मोजून 21 पुऱ्या बनवलेल्या होत्या. तर इथे सर्व मोदक माझे बनवून झाले होते आणि तेच तळायला घेतले मी. पोळ्या बाकी होत्या माझ्या अजून करायच्या. खूप वेळ झाला होता, म्हणजे उशीर झाला होता आणि आरती वगैरे पण करायची होती, मिस्टरांना वेळ होता यायला.
स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे आणि इथे ताट आणले देवा नैवेद्याचं आणि मोदक आणलेले आहेत. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला काय काय आहे ते. नैवेद्यामध्ये इथे स्वीटकॉर्नची भाजी, जिरा राईस, पुरी आणि पोळी आणि पापड आणि मोदक ठेवलेले आहेत मी. आणि इथे बाकीचे जे मोदक होते ते इथे ठेवलेले आहेत काही. आरती अजून व्हायची आहे, तर आरती झाली की नंतर नैवेद्य दाखवून देऊ. चलो.